Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील टाकळी शिवारात शेतजमिनीच्या जुन्या वादातून चुलत भावाने तरुणाचा अज्ञात हत्याराने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना तपास व फिर्यादीतून समोर आली आहे. या संदर्भात शनिवारी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. सुनील रामसिंग चव्हाण, वय बत्तीस, राहणार टाकळी, तालुका मुक्ताईनगर असे मयत तरुणाचे नाव आहे. सुनील चव्हाण हा परिवारासह टाकळी गावात वास्तव्याला होता. शेती आणि मजुरीचे काम करून तो परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. दरम्यान त्याचे चुलत भाऊ प्रवीण जगन चव्हाण यांच्यासोबत सुनील चव्हाण यांचा शेतजमिनीचा जुना वाद होता. दिनांक पंचवीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास सुनील हा मित्रांसोबत जेवण करण्यासाठी दुचाकी क्रमांक एम एच एकोणीस ए सी चव्वेचाळीस त्र्याहत्तरने निघून गेला होता. दरम्यान त्यानंतर तो घरी परतला नाही. दुसऱ्या दिवशी सव्वीस मार्च रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास सुनील चव्हाण यांचे नातेवाईक रस्त्यावरून येत असताना टाकळी शिवारातील सुरेश चव्हाण यांच्या शेताजवळ सुनील चव्हाण याचा दुचाकीजवळ मृतदेह आढळून आला. यावेळी त्याच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा असल्याने त्याचा खून करण्यात आल्याचे दिसून येत होते. दरम्यान या घटनेबाबत मुक्ताईनगर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेहाचा पंचनामा केला. मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात मयत सुनील चव्हाण याचा भाऊ संजय चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी प्रवीण जगन चव्हाण आणि बाळू ममराज जाधव, दोन्ही राहणार टाकळी, तालुका मुक्ताईनगर याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील एकाला अटक केल्याचे समजते. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश पाटील करत आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.